मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला, फायनली राशन भरलेलं आहे दिवाळीचं. तर तुम्हाला राशनमध्ये काय काय भरले मी दाखवते. तर चला, पहिल्यांदा सुरुवात करू आपण गव्हापासून, कारण की हे जास्त इम्पॉर्टंट आहे आम्हाला. गावाकडनं गहू आम्ही नाही आणत आणि इथंच आम्हाला राहायचं घेऊन खावं लागते, विकत घेऊन खावं लागते, डीमार्टमधनं आणलेत रात्री. तर पहिलं तुम्हाला दाखवते गहू, परत अजून ही हरभऱ्याची डाळ, ही एवढी हरभऱ्याची डाळ. परत माझ्या बंटीला छोल्याची भाजी आवडते, त्याच्यामुळं छोलं. परत अजून हा एक तांदूळ, अजून हा बिर्याणीचा तांदूळ, शाबू उपवासाला लागतो. परत अजून ही तुरीची डाळ, गरा, शेंगदाणे, बासमती तांदूळ डेली यूजला, हे पातळ पोहे चिवड्यासाठी. परत अजून हा बी बिर्याणीचाच तांदूळ आहे, दोन क्वालिटीचे तांदूळ आणले बिर्याणीचं, तर हा पण बिर्याणीचाच तांदूळ आहे. परत अजून हे डाळवा चिवड्यात टाकायला. परत अजून हे पण गहूच आहे, जास्त आणले त्यांनी. आधी तुम्हाला राशन मध्ये दाखवते. हा पण तांदूळच आहे, बासमती तांदूळ आहे हा, हे पण डेली यूज साठीच आहे. ही साखर आणि ही मसुराची डाळ. तर आता हे झालं राशन मधलं सामान. आता तुम्हाला बाकीचे दाखवते. बिस्किटचा पुडा, ही मला मॅडमने मिठाई दिली होती, पोरांनी खाल्ली. याच्यात 4-5 पीस असते, ते साईडला ठेवते. परत हा एक पार्ली पुडा, माझ्या आवडतीचा पार्ली पुडा आहे, कारण की मला दुसऱ्या बिस्किटापेक्षा हेच जास्त बिस्किट आवडतं. तर पार्ली पुडा. परत अजून एक पार्ली पुडा. हे कोणता आहे, कोणता आहे का?
बोरबन.
कोणता आहे मला माहित नाही, बोरबन का काय हे कॅडबरीचा आहे. परत हे बी कोणचा आहे मला नाव काही येत नाही.
Good day.
Good day. काजू, बदाम, खसखस, जिऱ्याचे पाकिट आणि मैदा.
तूप, गोवर्धन तूप. अजून भांड्यासाठी इम्पॉर्टंट घासण्या. सारखं सारखं डीमार्टला जाणं होत नाही, त्याच्यामुळं कोलगेट हे तर सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. अरे बापरे, हे कसं घे पडलं ह्याच्यात. हे अगरबत्ती आहे, पण रात्री आम्ही याचा वास कसा आहे म्हणून फोडून बघितलं होतं. अगरबत्ती, पोरांसाठी मॅगी.
अजून काय नाही तिकडे ठेवली.
अजून एक मॅगीचं पाकिट पण पोरांनी फोडलं. विलायची, हा मॅगी मसाला, सगळ्यात इम्पॉर्टंट देवाला कापूर. हा पण एक मैद्याचंच पाकिट आहे. अजून हे कुठले साबण?
ती कोणती काय?
दिवाळीसाठी मोती साबण तर नाही, मोती साबण फोडली ती काय तिथे मोती साबण तर फोडली पोरांनी.
मोती घेतली आंघोळ केली. ही मोती.
ही मोती आणली होती, मोती फोडली. निरमा कपड्यासाठी. मग ह्याची तर जास्त गरज असती. हार पदार्थामध्ये हे जर नाही टाकलं तर चव कशालाच लागणार नाही. त्याच्या अजून एक उदबत्तीचा पुडा आहे, दोन प्रकारचा आहे, हा एक आहे आणि हा एक, दोन उदबत्तीचे पुडं. परत अजून हे एक निरम्याचा पुडा आहे, ते व्हील होतं. आणि हे कोणचं तेच आहे का हे पण वेगळं कलर वेगळा, दोन्ही बी एकच आहेत, किलो किलोच आहेत.
तोच आहे, फक्त वेगळा आहे, म्हणजे कलर वेगळा आहे.
मेडिमिक्स साबण पोरायला आवडती ही. परत अजून हे बडीशेप, मोहरी, ताराची घासणी. सगळ्यात इम्पॉर्टंट दिवाळीमध्ये मारण्यासाठी शेंट, त्याची तर जास्त गरज असते. चला ते दुसरं थैलं घ्या अजून इकडं. चिवड्यासाठी मुरमुर एक पॅकेट, दोन पॅकेट, तीन आणि चार, 2 किलोला आहे. फरसण, गूळ, परत एक फरसणचा पुडा, चकली मसाला, मका पोहे, पिठी साखर, कस्तुरी मेथी, गुलाबजामचं पीठ आणि हे करंजी टाकायला चारोळी.
आणि लास्ट राहिलेला आहे चिवडा मसाला. तर सामान खतम आहे. तर बघा, एवढं सामान आम्ही रात्री भरलेलं आहे. तर बघू शकता. तर हे सामान किती रुपयाचं असेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एवढं सामान आहे, तर हे सामान किती रुपयाचं असेल नक्की सांगा. हे आले दोन थैल्यामध्ये आणि एक बाजारच्या पिशवीत. तर पण ह्या देताना म्हणजे घेताना पैसे किती दिले असतील नक्की सांगा तुम्ही. मी तर काही गेले नव्हते, पोरं गेलती. तर आता बघा, राहिला होता आपला तेलाचा डब्बा. तर आता हे सगळ्या सामानाला पैसे गेलेले आहेत, कारण की मला पोरांनी पण सांगितले आणि माझ्या मालकानं पण सांगितले, एवढ्या सामानाला पैसे गेले 10,000 रुपये. तर 10,000 सामान असेल वाटते का तुम्हाला? कारण की दोनच पिशव्यांनी आणि एक बाजारच्या पिशवीतच एवढं सामान आलंय, 10,000 रुपये गेलेत. अजून लक्ष्मीपूजनचं सामान आणि पोराचे कपडे बाकी आहेत. तर बघा तुम्ही कशी दिवाळी दिवाळ काढूनच जाते. साबण काढून घेतली, मोती साबण भोकड दिलं का माझ्याकडं? बरं, कुणी काढून घेतली सकाळी? तर एवढं सामान आहे बघा. तर आपण काय म्हणतो आपल्याच्यानं गोरगरिबाच्यानं, कारण की सारखं सारखं दिवाळी करणं होत नाही किंवा कुठला सण करणं म्हणजे सण करतो आपण, पण असं सामान हे ते भरणं होत नाही किंवा त्याच्यामुळं देवानी प्रत्येक सण जे लावलेला असतो ते गोरगरिबामुळेच लावलेला असतो. मोठ्या लोकांच्या तिथं कसं कायम चालूच आहे, त्यांना काही दिवाळी कळत नाही, दसरा कळत नाही, त्यांचं चालूच असतंय. तर एवढ्या सामानाला 10,000 रुपये गेलेले आहेत. आणि आता पोराला कपडे आणायचे आज संध्याकाळी, लक्ष्मीपूजनचं सामान पण बाकी, त्याला नाही म्हणलं तरी 1000 एक रुपये जाते. देवाचा फोटो, फुलं, परत त्याचा ते झाडू, हे परत झाडू बी आणलेला आहे पण मोठा लांब काय, तर लक्ष्मी दुसरी आणायची मला, फडा आपला देवा आपण झाडायचा. तर एवढं सामान आणलेलं आहे बघा. अशा पद्धतीनं गोरगरिबाची दिवाळी असती आणि असं दिवाळ काढून जाती. पण ठीक आहे, करायचे ते कुणासाठी करायचे, आपल्या पोराबाळासाठीच करायचे. तर एवढं काही वाटत नाही लेकरासाठी, कारण की आमच्या राजामध्ये आमच्या आईवडिलांनी आम्हाला खाऊ घातला असं नाही की नाही, पण आमच्या राजामध्ये म्हणजे असं म्हणजे भरभरून भेटत नव्हतं, भेटायचं पण थोडं थोडं, किलो अर्धा किलो, किलो अर्धा. आम्हाला बी कधी आमच्या आईवडिलांनी असं म्हणजे कमी नाही पडून दिलं, पण असं म्हणजे भरभरून सामान नव्हतं. आता कसं आपल्या म्हणजे चार पैसे आले की आपण कमी येतो बी कमी येतो बी. तर अशा पद्धतीने
जय श्रीराम.
तर कसा वाटला तुम्हाला आमचा दिवाळीचा बाजार आणि दिवाळीची शॉपिंग? तरी अजून पोराचे कपडे आले तर नंतर मी तुम्हाला दाखवून. मी तर काही मला साडी घेणार नाही, प्रतीक्षाला, प्रणवला आणि प्रतीकलाच कपडे घेणार आहेत मला, कारण की साड्या भरपूर आहेत आणि मी जास्त साडी बी घालीत नाही. हे साधं असलंच असतं अडकिलेलं. आणि हा, तुम्ही म्हणता की सामान दाखवलं पण पाय लांबून का बसली, तर माझा गुडघा दुखतो त्याच्यामुळे मी पाय लांबून बसले. माझा गुडघा बी गाडीहून पडली होती त्याच्यामुळे दुखतो आणि डॉक्टरनं काय केलंय, त्याच्यात इंजेक्शन दिले, त्याच्यामुळं ते असा आकडतो माझा पाय.
म्हणून मी पाय लांबून बसले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि अशा पद्धतीने आमचं तर आता हरभऱ्याची डाळ संध्याकाळी दळून आणायला सांगते त्यांना. हरभऱ्याची डाळ दळून आणलेली नाही, मी काही बेसन पीठ वापरीत नाही, डाळ दळून आणते गावाकडल्यासारखी. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. हा, आणि व्हिडिओला थोडासा सपोर्ट करा, कारण की जे एखादा गोरगरीब माणूस जर पुढं जात असेल तर त्याला मागं वळायचा प्रयत्न नका करू. तुमच्या सपोर्टमुळं तर चार पैसे आम्ही कमवितो, कारण की समजा आता मला पुढचं नाही समजा बोलायचं, पण जे असेल ते असेल. लाईक करा आणि शेअर करा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर. तर चला, बाय बाय.